फुटला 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 अरबाज निक्कीचा फुगा फुटला आणि नेहमीप्रमाणे प्रेक्षकांना येड्यात काढण्यात ते दोघे यशस्वी झालेले आहे. म्हणजे अक्षरशः हसायला येत आहे मित्रांनो, एवढा भयानक विषय होता हा. अरबाज आणि निक्कीचा फुगा पूर्णपणे फुटलेला आहे. बिग बॉस मराठीमध्ये ज्यांनी गेल्या तीन ते चार दिवसापासून जे घर डोक्यावर घेतलं होतं, जी सिंपती त्या दोघांनी मिळवली, जशी निक्की सगळ्या घरासमोर दाखवले की लईच वाईट आहे, लई विकृत आहे, मानसिक आजार आहे आणि अरबाज खूप साधा आहे, खूप भोळा आहे, बिचाऱ्याला किती त्रास होतोय, या सगळ्या गोष्टी आपण प्रेक्षक पाहत होतो. तुमच्या बरोबरीने मलाही वाटत होतं की अरे यार ही निक्की कशी आहे, बापरे बिचारा आपल्या अरबाजला किती त्रास देते, सगळ्या गोष्टी होत होत्या. आणि आत्ता अरबाज आणि निक्कीने आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोरचा फुगा फोडला, आपल्याला खरं चित्र दाखवलेलं आहे. आणि आता रात्री पावणे तीन वाजता ते घरामध्ये बसलेले असताना बोलत होते. त्या दोघांमध्ये डील झाली की आता तू मला सॉरी म्हणायचं, मी तुला सॉरी म्हणणार, तू मला असंच का बोलला, तू मला तसंच का बोलला. आणि बोलता बोलता सगळ्यात पहिले अरबाज निक्कीला सॉरी म्हटला आणि निक्कीला असं हग केलं आणि तिच्या मानेजवळ पडून राहिला. निक्की काय बोलत होती त्याला त्याच्याशी काही घेणं देणं नव्हतं, पण तिथं तो रिलॅक्स होत होता. आणि त्यानंतर पुन्हा चार सव्वा चार वाजता रात्रीचा तो निक्कीच्या रूममध्ये गेला, कॅप्टन्स रूममध्ये, आणि तिथं जाऊन त्या दोघांनी संगनमताने ठरवलं की पहिले सॉरी कोण म्हणायचं. निक्की अरबाजला फोर्स करत होती की तू सगळ्यांसमोर सगळ्यात पहिले सॉरी मला म्हण. अरबाज आधी नाही म्हटला आणि शेवटी अरबाज तिथं कबूल झाला की ठीक आहे बाई, मी तुला सगळ्यांसमोर सॉरी म्हणतो, पण तू पण मला सगळ्यांसमोर सॉरी म्हण. पुन्हा आपल्याला रियुनियन बघायला भेटते आणि आपल्या सगळ्यांचा फुगा हा फुटलेला आहे. बघूया नेमकं काय होतं उद्याच्या भागात.